नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 272व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 24 ऑगस्ट 2025, 27 तारखेला गणेश चतुर्थी आहे. या गणेश चतुर्थीच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक गझल आहे छोट्या मीटरची आहे. गझलेचं नाव आहे मुक्याने बोलतो. जो जगाची व्यर्थ ओझी वाहतो, जो जो जगाची व्यर्थ ओझी वाहतो, आरसाही जीव त्याचा मागतो. जो जगाची व्यर्थ ओझी वाहतो, आरसाही जीव त्याचा मागतो. केवढा हा लाघवी आहे सुरा, केवढा केवढा हा लाघवी आहे सुरा, सभ्यतेने मान माझी कापतो. केवढा तो लाघवी आहे सुरा, सभ्यतेने मान माझी कापतो. रोज मृत्यूची उधारी वाढते, रोज रोज मृत्यूची उधारी वाढते, जीवनाची ठेव आता मोडतो. रोज मृत्यूची उधारी वाढते, जीवनाची ठेव आता मोडतो. दार भिंतीना म्हणाले शेवटी, दार दार भिंतीना म्हणाले शेवटी, या घरी जो तो मुक्याने बोलतो. दार भिंतीना म्हणाले शेवटी, या घरी जो तो मुक्याने बोलतो. चांगले वाचायचे असते मला, चांगले वाचायचे असते मला, मग स्वतःचे शेर काही चाळतो. चांगले वाचायचे असते मला, मग स्वतःचे शेर काही चाळतो. माप अर्थाचे शिगोशिग घालतो, माप माप अर्थाचे शिगोशिग घालतो, मी कधी ना अक्षरांना सांडतो. माप अर्थाचे शिगोशिग घालतो, मी कधी ना अक्षरांना सांडतो. एक डोळा रात्र सारी जागतो, एक डोळा रात्र सारी जागतो, अंदुजा झोपेत स्वप्ने पाहतो, अंदुजा झोपेत स्वप्ने पाहतो. कैक नाती याचसाठी नांदती, कैक नाती याचसाठी नांदती, दाखवायाला घरोबा लागतो. कैक नाती याचसाठी नांदती, दाखवायाला घरोबा लागतो. मी सुखाचे चित्र सुंदर काढतो, मी सुखाचे चित्र सुंदर काढतो, मग मला त्याच्यातून मी खोडतो, मग मला त्याच्यातून मी खोडतो. जो जगाची व्यर्थ ओझी वाहतो, जो जो जगाची व्यर्थ ओझी वाहतो, आरसाही जीव त्याचा मागतो, आरसाही जीव त्याचा मागतो. धन्यवाद.